शुभ सकाळ मंडळी. पाऊस चालू झालाय आणि आपण इकडे जे दोन तरवे आहेत ना, तर त्याची फोड चालू आहे. आता आम्ही फोड करायला चाललोय. मी सकाळी गेलेलो, आता घरी आलो आणि आता पुन्हा चाललोय. मध्येच ऊन येतोय, मध्येच पाऊस येतोय आणि वातावरण बघा कसं झालंय. बघूया किती फोड झाले. पॉवर टेलरनेच नांगरायचं आहे बहुतेक. आज इकडे जे तीन चार तोंड चोंडे आहेत ते आणि ते मा खाली आहेत दाराजवळ ते, असं सगळं आज फोड करून घेऊया. ह्या वेळेला पाऊस लवकर आल्यामुळे ना खूप जास्त प्रॉब्लेम झाला आहे, कारण तरवे भाजलेले होते, त्याच्यामध्ये पाणी आणि मग ते पेरायला वगैरे पण भेटले नाही. आणि काही जे पेरायला आपल्याला भेट जमलेत ना, तर ते असेच हिरव्याला वगैरे पेरलेले आहेत. तर चला तुम्हाला मी दाखवतो आता. हे बघा, गवत रुजले ना सगळीकडे मस्त. हा इकडे एक आपला चोंडा आहे, हा तरवा, तो पण बघा किती मस्त रुजला आहे. चांगले रुज झाले ह्याला. ह्याच्यामध्ये पण पाणी होतं, पण हा पण पेरला पण चांगला आला आहे. इकडे तो बघा पॉवर टेलर आहे आणि फोड चालू आहे. आता हा एक चोंडा आहे, त्याची पण फोड झाली की होऊन जाईल. इथे खाली नाचणी आहे, हा नाचणीचा चोंडा आहे. आणि तो जिकडे खाली आहे ना, तर तिकडे तरवा भाजलेलाच नव्हता, तो हिरव्याला पेरलेला आहे. हिरवा म्हणजे अशी जागा असते ना जिकडे तरवा भाजलेलाच नाही, त्याला पेरलेला आहे. कारण आपला एक तरवा भाजायचा राहिलेला, पाऊसच आला त्यामुळे भाजावण करायला भेटली नाही, म्हणून मग तो तिकडे तसंच हिरवा आहे, त्या हिरव्याला पेरून टाकलेला आहे. पण तो पण चांगला झाला आहे. आणि हा इथे असा आहे. आणि आकाशामध्ये ढग बघा किती आले, ऊन येतोय. आता सकाळी पाऊस होता. इकडे सगळे आहेत. ब्रेक आहे, भाकरी खायचं टाईम.
वाटते बघूया रे वरून.
आता आपण दुसरा चोंडा नांगरायला घेतलाय. तिकडे खाली आता जस्ट नांगरून झालंय आणि आता हा वरा टाकतोय. ते बघा तिकडे पॉवर टेलर आहे आणि पॉवर टेलर घेतल्यामुळे ना कामं खूप लवकर होत आहेत. तर बैलांनी नांगरायला खूप वेळ गेला असतं. हा एक तो एक फायदा झालाय. वातावरण बघा काय मस्त झालंय. थोडीशी मी रेस्ट करतोय. हे बघा, ह्याला पण एक हा एक दहा पंधरा मिनिटामध्ये होऊन जाईल हा पण. ह्याला पण काय जास्त वेळ नाही लागणार. आणि हे पूर्ण गँग आहे बघा, दगडी काढताय. त्या मध्ये मध्ये काय काय दगडी आहेत ना ते हे लोक सगळे काढून घेत आहेत. आणि ना ह्याला चार चार आठ नांगर आहे. टोटल आठ नांगर असल्यामुळे ना एका वेळेलाच हा एवढा मोठा वरा पडतोय. इथून हा एवढा भाग म्हणजे जवळजवळ एक दोन तीन चार एक पाच सहा राऊंड मध्ये हा होऊन जाईल.
आणि ह्या ज्या मधी मधी दगड्यात ना, त्या दगड काढायचं काम करतोय हा. हालत असेल तर निघेल हा. आणि असा पूर्ण वातावरण झालंय मस्त. पाऊस थोडासा थांबलाय पण गरम खूप होतोय. संध्याकाळी पाऊस येईल. तिकडे तो तरवाचा रूस मस्त रूस झालाय हा. हा बघा, हा पण एक चोंडा मस्त नांगरून झालाय. तर तिकडे खाली एक आहे, तिकडे दोन आहेत, ते पण नांगरायचे आहेत. आणि इथे आई आहे, ते जो काय काय एकदम बांधाच्या बाजूला राहतो ना, तो ढाशी घेणं म्हणतात, ते ढाशी घेते, बांधाच्या बाजूचा उकरते.
ठेवील काय पाऊस जर ठेवील का? हा चालेल. आज बाई आता कोण राहणार काय पण
वातावरण खूप खूप भारी झालंय. आणि ह्या लोकांनी बघा एक दगड काढली हा, केवढी मोठी आहे रे, अरे भरपूर मोठी होती.
संध्याकाळी? हा.
हे बघा, ही एवढी मोठी दगड मध्ये होती ना, ते काढून टाकले. तेवढे एक बरंच झालं. तर मंडळी, ह्या वर्षी पाऊस लवकर चालू झाल्यामुळे आपण पेरणी केली. आणि इकडे बघा रूज बघा किती मस्त झालाय. आणि ह्या वर्षी असं झालं ना की मे मध्येच पाऊस चालू झाला, म्हणून आपण इकडे पेरणी करून घेतली आणि फोडीला पण सुरुवात केली. तिकडे पॉवर टेलर आहे आणि पॉवर टेलरनी नांगरणी चालू आहे. तर ह्या ठिकाणी आपले दोन भाताचे चोंडे असतात आणि एक नाचणीचा चोंडा असतो. आता इकडे ह्या साईडला खाली आहे तो नाचणीचा चोंडा आहे आणि तिकडे आहे ना तो शेवटच्या चोंड्यामध्ये, तर तो सुद्धा भाताचाच चोंडा आहे. पण असं झालंय ना की ह्या वर्षी भाजवण आपल्याला आणखी एक चोंडा, दरवर्षी आपले दोन ते तीन चोंडे असतात, तर एक चोंडा आपला भाजवण करायची राहिलेली, तर ह्या वर्षी पाऊसच लवकर झाला त्यामुळे भाजवण करायला जमली नाही आणि मग तो हिरव्याला पेरलेला आहे, पण तो हिरव्याला पण खूप चांगला आला आहे. तर तुमच्याकडे पण पेरणी किंवा फोड फोडीला तुम्ही सुरुवात केली की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या आता जाऊया थोडा वेळ आणि पॉवर टेलर करूया.